नमस्कार, मी Vishay Hard News channel Vitthal Tambe. आज बघू शकतो या ठिकाणी आपण अ, काही ॲम्ब्युलन्सवाले जे आहेत जे वारंवार या नवले ब्रिज परिसरात किंवा महामार्गावरती जे होणारे अपघात आहे बत्तीस किलोमीटरच्या अ, मध्ये, त्या अपघातांमध्ये कशा प्रकारे मदत करतात किंवा वेळेला धावून येतात हे सुद्धा आपण बघितलेलं आहे अनेक वेळा.
शेजारून गाड्या जातातच आहेत. गाड्या स्टॉप करायला पाहिजेत ना यांनी.
परंतु काही अ, जे शुभचिंतक म्हणेन ॲम्ब्युलन्सवाल्यांचे, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा काही ठिकाणी पोस्ट केलेलं आहे की त्यांनी ॲम्ब्युलन्सवाल्यांना असं काहीतरी बोललेलं आहे की ह्या नालायक ॲम्ब्युलन्सवाल्यांमुळे अं, पैसे घेतात किंवा नालायक ॲम्ब्युलन्स वाल्यामुळे काहींचे जीव जातात असं त्यांचं म्हणणं आहे.
नवनीची गाडी कशी आली नाही अजून? फुटला ना बोललो ना, ते मध्ये फुटला बघ. टायर एक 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 टायर आता बस होणार.
तर त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. या संघटनेचे काही ॲम्ब्युलन्स चालक, काही ॲम्ब्युलन्स मालक या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघूयात काय म्हणतायत. काय सांगाल सर, काय कशा बाबतीत तुम्ही?
तेरा तारखेला जी घटना घडली या ठिकाणी जो अ, दुःखद ऍक्सिडेंट जो काही झाला, अपघात जो झाला, त्या ठिकाणी आमचे ॲम्ब्युलन्सवाले, फायर ब्रिगेड किंवा पोलीस प्रशासन या सर्वांनी आम्ही मिळून काम केलेलं आहे. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सवाल्यांचा मोलाचा वाटा होता, कारण त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी तिथले पेशंट्स किंवा बॉड्या व्यवस्थितरित्या व लोकांना काही होण्या अगोदर आम्ही हॉस्पिटलमध्ये पोच केलेलं आहे. तर त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचं कुठलंही अ, त्यांच्याकडून मोबदला घेतलेला नाहीये. आम्ही कुठलेही एक रुपया कोणाकडून घेतला नाही, सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट आम्ही हॉस्पिटलांना सोडलेला आहे व ती सगळी सेवा दिलेली आहे. या ठिकाणी प्रकरण असं आहे या ठिकाणी की कुठल्याही
पण आजपर्यंत जे तुम्ही ॲम्ब्युलन्स सेवा दिलेली आहे ह्या महामार्गावरती, आम्ही देखील याला अनेक वेळा प्रूफ म्हणून आहे किंवा I witness म्हणून बघितलेलं आहे. तर त्यावेळी देखील तुम्ही खूप हिरारीने काम केलेलं आहे. अतिशय अ, वेळेत तुमच्या ॲम्ब्युलन्स पोहोचलेल्या होत्या.
पोहोचलेलं
अनेक वेळा मी इथल्या बऱ्याच ॲम्ब्युलन्सवाल्यांना ओळखतो, तर ते वेळेला धावून गेलेले.
जाऊन
तर हे सुद्धा तेवढ्याच वाकण्याजोगं आहे तुमचं का कार्य मी बघितलेलं आहे. तर याच वेळी असा का प्रश्न उद्भवला?
हा का उद्भवला? कारण कसं होतंय की आम्ही या ठिकाणी सगळे काम करतोय, मग त्यांनी जे कोणी आहे समोरचे व्यक्ती, त्यांनी काय केलं, त्यांच्या एक अ, काय बाईट देण्यासाठी किंवा राजकारणी काय स्टंट करण्यासाठी त्यांनी आमच्या नावाचं बदनामीचं नाव त्यांनी पुढे घेतलेलं आहे. आज तारखेला त्यांनी काय केलं, आदल्या दिवशी पूर्ण आम्ही काम केलं, दुसऱ्या दिवशी त्यांनी हायवेला येऊन त्यांनी बाईट दिलाय की ह्या नालायक अँब्युलन्सवाल्यांनी अं, सर्व काही पैसे घेतले किंवा काय केले.
यावरती तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की आम्ही सदर तक्रार नोंद केलेली आहे सिंहगड रोड पोलीस स्टेशनला की सदर व्यक्तीने आमची जी नावाची बदनामी केलेली आहे त्यांनी त्यांचे शब्द मागे घ्यावेत व त्यांनी आमच्या अँब्युलन्सवाल्यांची माफी मागावी, ही आमची अ, मागणी आहे.
आपण आपण काय सांगाल?
सर, तुमचे प्रथमतः तुमचे धन्यवाद. ज्या प्रकारे तुम्ही आता थोडं कौतुकाची थापच आमच्या या सगळ्या ॲम्ब्युलन्स चालक मालकांवर हे जे सेवा करतात रुग्णांची, त्यांच्यावर तुम्ही एक थाप मारली. हीच हीच बुद्धी या राजकारणी लोकांना आणि सामाजिक लोकांना, समाजमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांना यावी, हीच मी आता ईश्वराकडे प्रार्थना करतो. कारण आता तुम्ही जे त्यांनी जे नालायक ॲम्बुलन्स वाले बोलले, हे कोणी एका व्यक्तीला नाही तर संपूर्ण जे या रोडवर ॲम्बुलन्स सेवा देतात त्या सर्वांसाठी आहे. सर्वांची मनं दुखवले आहेत. तरी यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही हा एक शब्द मागे घेऊन मीडिया समोर येऊन ह्याचे अं, प्रत्युत्तर द्यावे, हीच आमची विनंती.
धन्यवाद. आता आपल्या शेजारी समोर आहेत इथले स्थानिक नागरिक, यांनी वारंवार या ठिकाणचे अपघात बघितलेले आहे, अं, भैयासाहेब वाय- वाल्हेकर. तर आपण काय सांगाल, या अँब्युलन्स वाल्यांचा जो प्रश्न आहे?
आजपर्यंत मी जे पाहिलेले आहे तर दुसऱ्या मिनिटाला ॲम्ब्युलन्स लगे हजर राहते. ह्यांच्यापेक्षा दुसरं लवकरात लवकर येणारं म्हणलं तर ॲम्ब्युलन्स सर्वात पहिल्यांदा मदत करते. हे सर्व ॲम्ब्युलन्सवाले पहिल्यांदा सगळ्यात फास्टमध्ये सर्व्हिस देतात.
नाही, म्हणजे तुम्हाला असं सांगायचं की मदत झालेली आहे ॲम्ब्युलन्स वाल्यांची
झालेले आहे, मी पाहिलेले आहे, कमीत कमी दहा ते पंधरा ॲम्ब्युलन्स उभे होते इथे त्या दिवशी.
त्या दिवशी, आणि यांनी निशुल्क पद्धतीने ती अँब्युलन्स सेवा दिलेली आहे.
आता तातडीची मदत म्हणलं तर सर्वात पहिल्यांदा ॲम्ब्युलन्सची सेवा मिळते सगळ्यात फास्ट.
धन्यवाद. अ, आपण बघू शकता कशा प्रकारे अ, तीव्र अ, विरोध अँब्युलन्स चालकांनी, अँब्युलन्स मालकांनी या ठिकाणी दाखवला. ज्यावेळी नवले पुलावरती अपघात झाला होता त्यावेळी सर्व अँब्युलन्स पंचवीस ते तीस अँब्युलन्स होते असं सगळ्या नागरिकांचं देखील म्हणणं आहे आणि ती निशुल्क.